हाय, नमस्कार. तर अक्षरशः मी स्वेटर घालून बसले. त्या काय म्हणतात ते जिमने एवढं दुखणं आलं आहे. जिम म्हणण्यापेक्षा कार्डिओ, म्हणजे जिममध्ये जाऊनच पण आम्ही जस्ट नॉर्मल एक्झरसाईज करतो आहे सध्या. 10 दिवस आमचे जे फिटनेस कोच ट्रेनर आहेत तर ते बोलले 10 दिवस ना आपण इकडं करूया, म्हणजे व्यवस्थित म्हणजे सवय झाली का बॉडीला थोडं, अचानकच मशीनवर वगैरे नको. तर मग त्याच्यानंतर मशीनचा यूज करणार आहेत. आता आम्ही फक्त आम्ही दोघं मिळून म्हणजे दोघं मिळून आम्ही दोघंच करतो. तर एक्झरसाईज जे ते सांगते 30 सेकंड 45 सेकंड काय ते सेट असतात ते घरी एवढी होत नाही. तिथे जवळपास एक तास तरी कंटिन्यू, म्हणजे 1-1.5 तास जातो आमचा जायला यायला. जवळच आहे इथून 1-2 मिनटाच्या अंतरावर आहे. तर आता बरेच जण म्हणतात बायका जास्तीत जास्त की तू म्हणत होती की तुमच्या गावामध्ये जिम नाही आहे, मग तू जाती कसं काय? तर मी याच्या अगोदर खूप दिवसापूर्वी म्हटलं होतं, जेव्हा मी घरी एक्झरसाईज करत होते तेव्हा म्हटलं होतं की जिम नाही आहे आमच्या गावामध्ये. तर येस राईट, आमच्या गावामध्ये लेडीजची जिम नाही आहे. मी तेव्हा पण लेडीजचीच म्हणलं होतं. तर लेडीजची जिम नाही आहे. तर मी आता जाते ते जेंट्सच्या जिममध्ये जाते, पण आमचं गाव छोटंच आहे त्याच्यामुळं गर्दी नसते तिथं. आणि गर्दी म्हणजे 9ला, कारण सगळे लोक कामावर वगैरे जातात ना, 9-10ला मुलं पण असले तरी कुठं पण, तर मग ते त्यांना लवकर येतात ते 5-6ला आणि 9पर्यंत ऑलमोस्ट सगळी जिम मोकळी होती. आम्ही 9:15, 9:20, 9:30ला जातो. आणि आम्ही आता तर इकडं मशीनचं तर काहीच नसतं, पलीकडं कोणीच नसतं. सो तर मी जे म्हणलं होतं ते खरंच आहे, मी खोटं नाही बोलत. तर असा विषय. आणि दुखणं आले अक्षरशः. आज तिसराच दिवस आहे, म्हणजे आम्ही काहीतरी शुक्रवारपासून सुरू करते. हां, शुक्रवार शनिवार केली, then संडेला सुट्टी आणि आज एक मंडे, म्हणजे 2-3च दिवस, 3 दिवस. तर 3च दिवस झाले. भारी वाटते, खूप छान वाटते. असं वाटतं याच्या अगोदर का नाही लावली जिम. आता पश्चाताप होतो आहे, आतापर्यंत लावली असते तर किती सारे चेंजेस झाले असते. तर फिजिकली तर होतीलच, मेंटली पण खूप जास्त स्ट्रॉंग फील होतं एक्झरसाईज केल्यानंतर. घरी मी करायचे पण काय अर्धा तास 15-20 मिनिट, त्याच्यावरही होत नव्हती. आता तिथं आम्ही दोघं पण एकदम कॉम्पिटिशनने करतो. तर आता आम्ही दोघांनी पण ट्रेनर लावला आहे, तर म्हणजे दोघांसाठी पण एकच ट्रेनर आहे, पण दोघांना पण असं वेगवेगळा, म्हणजे डाएट वगैरे वेगवेगळी. तर असं तर डाएट वगैरे ट्रेनर लावल्यामुळं परफेक्ट सुरू आहे. कारण घरी मी ठरवायच्या सगळ्या गोष्टी पण त्या होत नव्हत्या, कारण आपलं म्हणजे मी माझंच वजन चेक करायचं असं होत होतं ना. तर आता तर काय माहिती काय होतं आहे, एक माइंडसेट चेंज होतो आहे सगळ्या गोष्टीचा. बाहेर जाऊन आपण जिमला गेल्यानंतर एक्झरसाईज वगैरे करून तर पूर्ण माइंडसेट चेंज झाला आहे आणि ॲटोमॅटिकच भूक लागणं कमी झाले. आणि ॲटोमॅटिकच म्हणजे नाही का कंट्रोल करता, भूक तर लागते ऑब्वियसली. पण 2-3-4 दिवस झालं, फ्रायडे, सॅटर्डे, संडे, आज मंडे, 4 दिवस झालं.
एवढा कंट्रोल केला आहे ना मी खाण्यावरती, एवढा कंट्रोल मी माझ्या जिंदगीत कधी केला नव्हता. तुम्हाला विश्वास नाही बसणार, मी 4 दिवसापासून कार्ब्स कार्ब्स म्हणजे हां हो, भाकरी, बाजरीची भाकरी फक्त मी कोरभर खाल्ली 4 दिवसामध्ये. मग असं नाही की उपाशीच आहे, पण बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, म्हणजे भाकरी भात, भात तर नाहीच, आणि फक्त भाकरीमध्ये चपाती भाकरी, तर त्याच्यामध्ये फक्त कोरभर भाकरी खाल्ली. ते पण पहिल्या दिवशी खाल्ली, ज्या दिवशी पहिल्या दिवशीपासून जेव्हा डाएट सुरू झाला होता. तर थोड्या दिवस स्ट्रिक्ट करणार एकदम. तर त्याच्यानंतर मग व्यवस्थित जरा वेट मॅनेजमेंट, मला 10 किलो कमी करायचे वजन, 10-12 किलो. आणि असं पण आम्ही ना 3-4 महिन्यापासून ना, 3 महिन्यापासून, म्हणजे मी जशी मागं एक्झरसाईज वगैरे करत होते का, तर तेव्हापासून ना आम्ही म्हणजे बाहेरचं पूर्ण खायचं. पहिलं आम्ही ते काय म्हणते त्याला, 65, चिकन 65, परत तो राईस असतो तो, असं खूप सारं खायचो. डेली म्हटलं तरी कंटिन्यू हॉटेलला जेवायला, सोमवार असो, शनिवार असो, मंगळवार, कंटिन्यू हॉटेलला जेवायला, म्हणजे व्हेजच, व्हेजच्या हॉटेलला जायचो, पण ते बाहेरचं खाणं तर ते पूर्ण बंद केलं 2-3 महिन्यामध्ये. तर 2-3 महिन्यामध्ये ते बाहेरचं खाणं बंद. आणि ह्यात आता साखर ऑलमोस्ट बंदच होती बाहेरची, गुलाबजामुन ह्या त्या गोष्टी नाही, फक्त कधीतरी कॉफी वगैरे मी प्यायचे गोड, तर ती शुगर होत होती, ते पण म्हणजे सुरू होतं ते. फक्त जेवण नाही का कमी केलं होतं. जेवण कमी म्हणजे नाही का एकदम ओव्हर it नव्हते करत. तर माझं 5 किलो वजन कमी झालं. माझं 72-73 किलो वजन होतं, तर आता माझं 68 kg वजन झालेलं आहे. तर म्हणजे बघा ना, 9 म्हणजे 60, 68, 69, 70, 71, 72, 70, almost 5 kg loss झालेला आहे. आणि चव्हाण साहेबाचं पण तसंच. तर असा विषय. आणि अशा प्रकारे म्हणजे न काही करता 4-5 किलो, म्हणजे काहीतरी बाहेरचे कुरकुरे मुरमुरे मी खाल्लेले जवळपास 2-2.5 महिने झाले असतील बाहेरचे कुरकुरे मुरमुरे खाल्लेले. मी खरं तर हे काहीतरी मी मेमध्येच मनावर घेतलं होतं वेट लॉसचं, पण त्याच्यानंतर असं म्हणजे मी पूर्ण मेमध्ये एक्झरसाईज करत होते आणि जूनमध्ये 1 जूनपर्यंत मला 5 किलो वजन कमी करायचं होतं, पण नाही झालं कमी, कारण तेव्हा आंब्याचं सीझन होतं. मी खूप आंबे खायचे, कारण हे सीझन परत येत नाही आणि मला आवडतात. सो त्यानंतर मला जुलैपर्यंत 10 किलो कमी करायचं होतं, कारण जूनमध्ये 5 नव्हतं झालं, ते 5 आणि हे 5, 1 जुलैपर्यंत, पण तेही नाही झालं. पण असो, चांगलं चांगलं काहीतरी गोष्ट सुरू झाली माझ्या जीवनात 1 जुलैपासून, 1 नाही 4 जुलैपासून. ती म्हणजे एक्झरसाईज, चांगला रुटीन, सगळ्या व्यवस्थित गोष्टी. आपली बॉडी आहे तर सगळे बाकीच्या गोष्टी आहेत सगळ्या. सो बॉडी पहिली आहे, इम्पॉर्टंट आहे. या गोष्टी समजायला लागल्या, ज्या की हळूहळू समजल्या, लेट पण थेट समजल्या.
तर आता याला पण खूप जास्त निगेटिव्ह कमेंट येतील. ठीक आहे, करा, काय प्रॉब्लेम नाही. मला काही तेवढा वेळच नाही कमेंट वाचायला, कारण माझ्यावर प्रेम करणारे नाही म्हणलं तर फेसबुकचे 6.5 लाख लोक येतात. तेवढ्यांचं प्रेम आहे माझ्या डोक्यावर. एवढ्या वेगळ्यांनी मला फॉलो केले 6.5 लाख लोकांनी, तर 50 आणि 100 कमेंटकडे मला बघायला बिलकुल वेळ नाही. तर म्हणजे 6.5 लाख लोकांना माझ्या वाटते छान व्हावं, चांगलं व्हावं. मी फक्त आणि फक्त त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकते आणि त्यांच्यासाठीच व्हिडिओ टाकणार. बाकी तुम्ही शिव्या द्या, काय करा काय करा, मी वाचितच नाही कमेंट. त्याच्यामुळे तुम्ही शिव्या देतात का नाही देतात का काय, हे बघा, माणसाने ना ज्या गोष्टीमध्ये आपला फायदा आहे का ती गोष्ट 100% करायला पाहिजे. तर बाकी समजून जा तुम्ही. आणि लोक काय म्हणतात काय नाही म्हणत, तर याच्याकडे तर बिलकुल नाही, म्हणजे माझं नाही बोलत आहे मी, ऑलमोस्ट सगळ्याचंच घरी एखादं काम सुरू केलं तर बाकीचे नावं नावं ठेवतात, बायांचं तर जास्तच असतं तसं. तर आपण लोकांकडे बिलकुल लक्ष नाही द्यायचं. मला तर वेळच नाही, मी देत पण नाही लोकांकडे लक्ष. मेरा पति मेरे साथ है, बाकी किसका मुझे कोई लेना देना ही नहीं है, तो वैसा रहता. और जास्त लोकांचं मला जास्त फ्रेंड्स नाही, जास्त म्हणण्यापेक्षा मला एक पण फ्रेंड नाही की असं मला टाईमपास करायला तर बिलकुलच वेळ नाही. मी माझं पूर्ण दिवसभर माझं बिझी शेड्यूल असतं. मी माझं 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 मला कामच, मला स्वयंपाक करायला वेळ नसते. तर बाकीचे तर कामं आणि बाकीचं ते कॉलवर मैत्रिणीला एक एक दोन दोन तास बोलणे हे ते तर गोष्टी लांबच राहिलं. कारण वर्क पहिलं, पैसा पहिला, त्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी. तर पहिलं कामावर फोकस करायचं, त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी करायच्या ज्या पण असतील त्या. काम आणि शरीर, तेच आता शरीर नीट करायला सुरू आहे, जे की खूपच झालं होतं, म्हणजे फॅट झाला होता खूपच. डिलिव्हरीनंतर होतंच सगळ्यांचं. आता मी पण अगोदर एवढं माझं वजन नव्हतं, लहानपणीपासून होतं, त्यानंतर लग्न झाल्यानंतर परत कमी झालं होतं आणि परत आता वाढलं. तर तेच कमी करूया, होईल कमी, 100% होईल, मला गॅरंटी माझ्या वजनावर आणि मला गॅरंटी आता माझ्या माइंडवर. आता आता कोणतेही पदार्थ मला कंट्रोल नाही करू शकत. म्हणजे हे तुला माझ्यासमोर काल यांनी चव्हाण साहेबांनी शाबूवडा खाल्ला, पण मी एक पण नाही खाल्ला. मला असा वास येत होता, माझ्या तोंडात पाणी येत होतं, पण मी हात पण नाही लावला. ही मेंटॅलिटी बनवली आता मी. सो आता वजन कमी होणारच आहे, करणारच आहे मी. मला हसायला येते कारण मी खूप वेळेस अशी अशी नाही, असा फर्स्ट टाईमच व्हिडिओ बनवते मी, याच्या अगोदर नाही बनवलेला. चला बाय, टाटा, टेक केअर, काळजी घ्या, बाय.